पोलीस ठाण्यात नेलं रे बाबा.
आबा बाबा बायको मोठी,
आबा बाबा बायको मोठी,
आबा बाबा बायको मोठी,
आबा बाबा बायको मोठी,
घेतलं मुसळ लागले पाठी,
घेतलं मुसळ लागली पाठी,
घेतलं मुसळ लागले पाठी,
घेतलं मुसळ लागली पाठी.
या बायकोने माझं वाटोळ केलं रे बाबा.
या बायको
वटसावित्री पौर्णिमा म्हणजे सुवासिनी आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी वडाला फेऱ्या मारतात आणि देवाकडे हाच पती सात जन्म मिळावा म्हणून प्रार्थना करतात. पण यंदा छत्रपती संभाजीनगर शहरात नवीनच काही प्रकार पाहायला मिळाला. संभाजीनगरात पत्नी पीडित पुरुष संघटनांनी वटसावित्री पौर्णिमेच्या पूर्वसंध्येला पिंपळ पौर्णिमा साजरी केली. ही पत्नी आम्हाला सात जन्म काय, एक जन्म आणि एक क्षण देखील नको, अशी व्यथा यावेळी पुरुषांनी मांडली. याविषयीच पत्नी पीडित संघटनेचे अध्यक्ष ॲडव्होकेट भरत फुलारे यांनी माहिती सांगितली आहे.
आज आम्ही सालाबादाप्रमाणे यावर्षी देखील ते पिंपळ पौर्णिमा साजरी केली. त्याचं कारण असं आहे की वर्षानुवर्षे आपण बघतोय का महिला ह्या वटसावित्री पौर्णिमेचं व्रत ठेवता आणि वटवृक्षाला साकडे घालता आणि सांगता का हाच पती आम्हाला जन्मोजन्मी मिळावा, सात जन्म मिळावा, या पतीला दीर्घायुष्य मिळावा. तर आमच्या ज्या पत्नी पीडितांच्या बायका आहे ह्या जर उद्या जाऊन वट सावित्री पौर्णिमा करता तर ह्या जन्मामध्ये आम्हाला एवढा त्रास द्यायचा, मग वट सावित्री पौर्णिमेचे व्रत करायचं कशासाठी आणि कोणासाठी? आम्हाला हा त्रास द्यायचा आणि परत हा त्रास देण्यासाठी हा पती मागायचा का? आणि एवढा आमचा म्हणजे असह्य वेदना आम्हाला त्यांनी दिल्या आणि आमच्यासाठी परत उद्या जाऊन जर ती मागणी घालत असेल तर हे खोटारडेपण आहे. म्हणून आम्ही उद्या यमराज बिजी राहतील, उद्या त्यांच्या मागं खूप मोठे म्हणजे सर्वत्र ठिकाणी जाऊन वट सावित्री पौर्णिमा करून या आमच्या बायका जाऊन साकडे घालतील, म्हणून उद्या बिजी राहतील. त्याच्यासाठी आजच आम्ही यमराजाला साकडे घालतोय. या खोटारड्या बायकांचं ऐकू नका, या उद्या तुम्हाला खोटं नाटं सांगून आम्हाला परत याच्यात गुरफटायचा प्रयत्न करतील, आम्हाला दीर्घ आयुष्य मागतील. अरे इथं आम्ही रोज मरतो, सकाळपासून संध्याकाळ झाले त्यानंतर आज जाता दिवस संध्याकाळ होईल कशी ते मोठ्या संकटातून आम्ही जातो. मग अशा भांडकुदळ बायकांसोबत सात जन्म तर काय सात सेकंदसुद्धा आम्ही राहू शकत नाही. म्हणून आम्ही दरवर्षी म्हणजे जवळजवळ दोन हजार सतरापासून वट सावित्री पौर्णिमेच्या पूर्वसंध्येला पिंपळ पौर्णिमा साजरी करतो आणि पिंपळ पौर्णिमा साजरी करून एकशे आठ उलट्या फेऱ्या मारतो. आमच्यासाठी ज्या सोयीच्या फेऱ्या मारलेल्या असन सात त्याही निघून जावा, आणखी कुठं काही मारले असन त्याही निघून जा. आणि कायमस्वरूपी आम्ही अशा झंझटामध्ये गेला आणि अशा भांडकुदळ बायका मिळाल्यापेक्षा आम्हाला देवाने मुंजा जरी ठेवलं तरी चालन, असे आम्ही साकडे मुंजाला आणि यमराजाला घातले.